आमचे मार्गदर्शक, ज्या सगळ्यांचे लाडके नाना, त्याचबरोबर दादा असतील, नयन असेल, महेश भाऊ असतील आणि अक्षय भाऊ असतील, त्याचबरोबर समस्त मित्र परिवार. गेली खरं तर काही दिवसांपूर्वी माझ्या वडिलांचं आमच्यातनं जाणं झालं आणि हा असा दुःखाचा प्रसंग आमच्या कुटुंबावर कोसळला. त्यामध्ये खरं तर नानांनी एक चांगली ताकद आणि उमेद माझ्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला की बाळा खचून जाऊ नको, उभा राहा. आणि खरं तर मी माझ्या वडिलांची जी भूमिका आहे ती नानांमध्ये बघतो आणि कायम सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये असेल, कुठला चुकीचा प्रसंग माझ्यावर आला असेल, माझ्या मित्रपरिवारावर आला असेल, त्याचबरोबर अनेक समाजातल्या कुठल्याही घटकावर आला असेल, तर नानांना एक फोन केला ते आमचं काम लगेच होतं आणि नाना तो प्रश्न लगेच मार्गी लावतात. आणि आज अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं नानांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचा मुलगा म्हणून मी त्यांच्यासोबत कायम पाठीशी उभा राहील. नानांनी शब्द द्यावा, त्या शब्दाला आम्ही पूर्णत्वास नेण्याचा आणि तडीस नेण्याचा प्रयत्न करेल.
आदेश द्यावा ना.
हा, आणि आदेश कधी द्यावा, निम्म्या रात्री द्यावा, सकाळी द्यावा, कधी द्यावा, आम्ही तयारच आहेत.
खरं तर आज कुमारचा वाढदिवस आहे. त्यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे वडिलांना जाऊन आता दोन चार महिने झाले. त्या दुःखाच्या ह्याच्यामध्ये तो काही वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत नाही, परंतु आज त्याला या ठिकाणी मी सोसायटीमध्ये बोलवलं, त्याचा या ठिकाणी सत्कार करतो. शेवटी सातत्याने मी नेहमी सांगत असतो की कार्यकर्ता ज्यावेळेस आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून कुटुंबाला आपला एक आधार म्हणून ज्यावेळेस कार्यरत असतो त्यावेळेस समाजामध्ये जे काम करतो, सामाजिकदृष्ट्या कुमारला सातत्यानं समाजामध्ये किंवा तरुण पिढीमध्ये किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये सातत्यानं एक सामाजिक कार्य म्हणून त्यावेळेस काम करत असतो. आणि त्याच्यामागं ज्या ज्यावेळेस तो काही भूमिका आमच्याशी मांडतो त्याला सा कायम ताकद देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. एक चांगला कार्यकर्ता, एक वक्तृत्व असलेला, समाजामध्ये नेमकी काय करायला लागेल, वेळप्रसंगी सुखात दुःखात लोकांच्या धावणारा कार्यकर्ता, आणि म्हणून त्याच्याकडे आम्ही पाहिलं जातो आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं काम करत असतो. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये जो जे कार्य करते, काम करते, त्याला तर शुभेच्छा आहेत, परंतु चांगलं शुभेच्छा देत असताना शेवटी माणूस तंदुरुस्त असला पाहिजे.
कारण आपले शरीर ही खरी संपत्ती आणि ती संपत्ती चांगली राहू, त्याला आरोग्यदायी जीवन पुढच्या भविष्यकाळामध्ये चांगलं आणि त्याच्या मनात ज्या संकल्पना आहेत त्या सर्व पूर्ण होऊ अशी मुक्ताई चरणी प्रार्थना करतो. कारण आता नवरात्र चालू आहे. नवरात्रामध्ये खऱ्या अर्थानं आपण सगळ्या देवींना खऱ्या अर्थानं साकडं घालत असतो आणि आई मुक्ताईला एवढंच साकडं घालतो की आमच्या कुमारला त्याची सर्व स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होऊ दे आणि भविष्यकाळामध्ये असाच आमच्याबरोबर राहू दे एवढी आणि त्याला ह्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.